आजचा अभंग आहे. सकळांच्या पाया माझी विनवणी मस्तक चरणी ठेवीत असे. अहो श्रोते वक्ते सकळ ही जन, बरे पारखून बांधा गाठी. फोडिले भांडार धन्याचा हा माल, तेथे मी हमाल भारवाही. तुका म्हणे चाली जाली चाहू देशी, उतरला कसी खरा माल. याचा अर्थ आहे, सर्वांच्या पायावर मस्तक ठेवून मी ही विनंती करतो की जे श्रोते आणि वक्ते आहेत त्यांनी जी गोष्ट उत्तम असेल तीच परीक्षा करून स्वीकारावी. मी माझ्या धन्याचा माल परमार्थरूपी भांडारखाना उघडला आहे. मी तर केवळ भारवाहू हमाल आहे. तुकाराममहाराज म्हणतात, हा माल खऱ्या कसाला उतरला, त्यामुळे त्याची सर्वत्र किंमत होते आहे. ज्याप्रमाणे हमाल हा धन्याचा माल एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणाला घेऊन जाण्याचे काम करतो, तो स्वतः मालक नसतो. त्याचप्रमाणे संत अथवा गुरु हा केवळ भगवान श्रीकृष्णाच्या उपदेशाचा वाहक असतो, तो स्वतःचे ज्ञान देत नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे खऱ्या मालाला सर्वत्र चांगली किंमत मिळते, त्याप्रमाणे गीता भागवतमधील ज्ञानाला सर्वत्र मागणी असते. सर्वप्रथम वैदिक ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माला दिले आणि त्या परंपरेतून हे ज्ञान प्राप्त होत आले आहे. अशा संप्रदायापासून प्राप्त होणारे भगवंताविषयीचे ज्ञान मनुष्याचे परिपूर्ण प्रबोधन करू शकते. मनुष्याने जर गुरुशिष्य परंपरेचा आश्रय घेतला नाही तर तो भगवंताचे स्वरूप जाणू शकत नाही. एखाद्या मनुष्याने जर गुरुशिष्य परंपरेवर श्रद्धा ठेवून भक्तिमय सेवेच्या माध्यमाने भगवंतांना जाणून घेण्यात प्रगती केली तर त्याच्या हृदयांतरी असणारे भगवत प्रेम स्वाभाविकपणेच जागृत होते आणि त्याचे जीवन निश्चितपणे यशस्वी होते. जय हरी विठ्ठल.